श्री स्वामी समर्थ. चेन्नई, तामिळनाडू येथील ताईंनी आपल्याकडं हा 1 किलो भीमसेन कापूर बुकिंग केला होता. तर आपण आज ताईंना ताईंचं हे पार्सल चाललं आहे. तर हा आहे भीमसेन कापूर, 1 किलोचं हे पार्सल आहे. तर त्याच्यासोबतच आपण ही जी कापूरदानी आहे, हे बघा, ही जी कापूरदानी आहे 2 in 1 अशी ही कापूरदानी आपण ताईंना गिफ्ट करतो आहे. ही कापूरदानी ताईंना जाणार आहे याच्यामध्ये. त्याच्यासोबतच आपल्या हे धूप आहे, जे सुगंधी एकदम छान असं धूप आहे ते ताईंना त्याच्यासोबत जाणार आहे. आणि त्याच्यासोबतच ह्या समई वाती आणि या फुलवाती आपण ताईंना पार्सलमध्ये देत आहोत. तर असं हे 1 किलोच्या पॅकेटवर आपण हे साहित्य असं हे ताईंना चेन्नईपर्यंत पोहोचवत आहोत, पोस्ट कुरिअरनी पोहोचवत आहोत. तर ज्यांना कुणालाही असं बुकिंग करायचं आहे त्यांनी तुम्ही भीमसेन कापूर, हा आयुर्वेदिक भीमसेन कापूर आहे, तो बुकिंग करू शकता. त्यांना अशा पद्धतीत पार्सल तुम्हाला घरपोच येणार आहे. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.